नमस्कार. कसबा पोटनिवडणुकीच्या निकालाआधीच भाजपा आणि महाविकास आघाडीकडून बॅनरबाजीला सुरुवात झाली आहे. कसबा पोटनिवडणुकीच्या निकालापूर्वीच पुण्यात रवींद्र धंगेकरांचे बॅनर झळकवण्यास सुरुवात झाली आहे. कसबा विधानसभा मतदारसंघाच्या आमदार मुक्ता टिळक यांचे निधन झाल्यानं या जागेसाठी पोटनिवडणूक झाली. या पोटनिवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडून रवींद्र धंगेकर तर भाजपकडून हेमंत रासने यांनी जोरदार ताकद लावली. आता या पोटनिवडणुकीत निकालाच्या आधीच रवींद्र धंगेकर यांच्या कार्यकर्त्यांना उत्साह आणि आपल्या नेत्यावरचा विश्वास एवढा की त्यांनी निकालाआधीच धंगेकर यांच्या विजयाची बॅनरबाजी मतदारसंघात केली आहे. सारसबाग आणि वडगाव चौकात रवींद्र धंगेकर आमदारपदी निवड झाल्याचे कार्यकर्त्यांनी बॅनर लावलेत. या बॅनरची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. कसबा पेठ विधानसभा मतदारसंघातही मतदारांनी मतदानाकडे पाठ फिरवल्याचं पाहायला मिळालं. कसबा पेठ मतदारसंघात एकूण दोन लाख पंच्याहत्तर हजार सहाशे एकोणऐंशी मतदार झाले. त्यापैकी चौऱ्याहत्तर हजार दोनशे अठरा पुरुष आहेत तर त्रेसष्ट हजार आठशे महिला मतदारांनी मतदान केलंय. या मतदारसंघात चोपन्न पॉईंट अठरा टक्के पुरुष मतदार आणि शेहेचाळीस टक्के महिला मतदारांनी मतदान केलंय. कसबा पेठ विधानसभा मतदारसंघ पोटनिवडणुकीत एकूण पन्नास पॉईंट सहा टक्के मतदान झालंय. कसब्याची पोटनिवडणूक मतदानाआधी जशी गाजली तशीच ही निवडणूक मतदानानंतरही चर्चेत आली आहे. कारण तीन तीन जागांवर गुन्हे दाखल झालेत, ज्यात कसब्यातल्या दोन्ही प्रतिस्पर्धी उमेदवारांचा समावेश आहे. भाजपचे उमेदवार हेमंत रासनेंवर आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल झालाय. काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकरांवरही आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल झालाय आणि राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली पाटलांवरही आचारसंहिता भंग केल्याचा गुन्हा नोंदवण्यात आलाय. काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी भाजपवर निशाणा साधताना म्हटलंय की भाजपकडून मतदानासाठी पैसे वाटण्यात आले आहेत, त्यामुळे त्यांची तक्रार आता निवडणूक आयोगाकडे करण्यात आली आहे. निकालाआधीच आमदार हेमंत रासने म्हणत समर्थकांकडून रासने यांना शुभेच्छा देण्यात आल्या. सोमवारी पुण्यातील अनेक चौकात रवींद्र धंगेकर यांच्या विजयाचे देखील बॅनर लावण्यात आले होते, पण आता हे विजयाचे बॅनर हटवण्यात आले. निकालाआधीच दोन्ही गटाकडून मोठी बॅनरबाजी करण्यात येत असल्यानं शहरामध्ये हे बॅनर चर्चेचा विषय ठरतात.